शेतकरी नेते रविकांत तुपकर आज अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या दहीहंडी आक्रोश मोर्चात सहभागी झाले होते. मूर्तिजापूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ते उपविभागीय कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कापूस आणि सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा निषेध म्हणून त्यांनी कापूस आणि सोयाबीनची दहीहंडी फोडत सरकारचा निषेध केलाय.
पण मी तर म्हणतो तुम्हाला कधी कधी सोयाबीनला 2000 बी भाव दिला तर तुम्ही काहीच म्हणणार नाही. तुम्ही काय म्हणता, ठेविले अनंत तैसेची राहावे, कोणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही. ठोकून जा, ठोकून जा. पण तुम्हाला राग येणार कधी आहे? म्हणजे तुम्हाला भाव पाहिजे, तुम्हाला पीक विमा पाहिजे, आम्ही तुमच्या घरी यायचं चाललं भाऊ मोर्चात, ते तुम्हाला नाही आज जमत नाही. अरे तुम्ही आमच्या घरी येऊन आम्हाला झोपेतून उठवलं पाहिजे, म्हणलं पाहिजे वय मोर्चात आमच्या बरोबर आहे का चूक? हे उलट झालंय. तिथे उल्लेख केला कुणीतरी की कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. मी शिर्डीला जुन्या पेन्शनच्या हक्कासाठी जे कर्मचारी एकवटले त्यांना पाठिंबा द्यायला गेलो होतो, कारण ते आपलेच पोरं आहेत, कर्मचारी बी आपलेच आहेत, ते काय टाटा बिर्ला आले, शेतकऱ्याचेच मुलं आहेत, त्यांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे, त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांनाही पेन्शन लागू झाले पाहिजे, अशी मागणी मी त्या लाखो कर्मचाऱ्यांसमोर केली.